आपण पाहत आहात मार्मिक समाचार, बातमी मागील सत्य.
संग्राम दोन हजार चोवीस मार्मिक समाचारमध्ये आपले स्वागत आहे. स्थानिक अ, शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत त्या येथील मातीशी जुळल्या आहेत, परंतु शेतीमालाला भावच भेटत नाही. तर त्या श- कष्टकरी शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ काय म्हणतात. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
गेल्या पाच वर्षात शाश्वत विकासाच्या नावावर निव्वळ गप्पा सुरू आहेत, बॅनरवरचा विकास होतोय, परंतु शेतकऱ्यांच्या काही भावना आहेत.
शेतमालाला भाव मिळत नाही, शेतीविषयी काही चर्चा करत नाही ते. दुसरी गोष्ट, आमच्या जो पीक विमा होता तो पीक विमा असो अजूनपर्यंत मंजूर झालेला नाही.
कॅन्सल झाला.
दोन वर्ष दुष् यावर्षी दुष्काळसुद्धा जाहीर झालेला नाही. तर आम्हाला एवढंच म्हणणं आहे की या सरकारने आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यांनी हे व्यवस्थित सरकार चालवायला पाहिजे. हे आमच्या भावना आहेत. आमच्या शेतमालाला भाव मिळत नाही. बाकीचं सांगितलं तर शेतीत जेवढं आम्ही टाकतो त्याच्या दुपटीनं आम्हाला खर्च येत आहे, तरी पण हे आमच्याकडे बघत नाही. तर शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, हे आमच्या भावना आहेत.
एकंदरीत अमळनेर विधानसभेत बारा मातब्बर उमेदवार आहे, त्यांच्यामधून एक उमेदवार तुम्हाला कोणताही निवडून द्यायचा आहे, परंतु उमेदवारांबद्दल तुमची अपेक्षा काय आहे? निवडून येणार आहे?
निवडून येणार आहे काय आता, ते निवडून आल्यानंतर ते काय सत्ता आली त्यांच्या हातात, त्यांना जे करायचं ते करतात. आपण तर काही नुसतं फक्त मतदानासाठी हे करतो, ते ते तेवढ्यापुरतं बोलतो. बस.
तालुक्याला एवढा मंत्री ते झालं नाही म्हणून आता काम नाही.
या ना इकडे. अमळनेर तालुक्याला मंत्रिपद मिळाले, साहजिक आहे शेतकऱ्यांच्या भावना या वाढल्या होत्या, अपेक्षा वाढल्या होत्या, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
तरी गोष्ट आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे. तर अमळनेरचा नक्की विकास होईल असं प्रत्येक शेतकऱ्यांना वाटत होतं की बुवा की आपल्या तालुक्याला मंत्रिपद लाभलेलं आहे बुवा, पण त्या हिशोबाने मंत्री साहेबांनी तसं काही एवढं प्रोत्साहन दिलं नाही शेतकऱ्यांना, किंवा गावोगाव भेट दिली नाही, किंवा अतिवृष्टी म्हणजे जिथं जिथं झालेली आहे तिथं तिथं पंचनामेसुद्धा काही व्यवस्थित झालेले नाही आहेत. आणि यावर्षी एवढा पाऊस होता की काही पिकंसुद्धा आलेली नाही आहेत. अशा शेतकऱ्यांचासुद्धा समस्या आपल्या मंत्री महोदयांनी निश्चित मांडायला पाहिजे होत्या, पण तसं काही शक्य झालेलं नाही आहे.
आपण पाहत आहात मार्मिक समाचार, बातमी मागील सत्य.